सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिकेकडून बांधण्यात आलेल्या राजाराम पूल ते फन टाईमपर्यंतचा उड्डाण पूल अखेर पुढील आठवड्यात सुरू होणार आहे. या पुलाच्या कामाची पाहणी महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी नुकतीच केली आहे. 27 एप्रिल रोजी पूल सुरू करण्याचं नियोजन असल्याने त्यापूर्वी काम संपवण्याच्या सूचनाही आयुक्तांकडून महापालिका प्रशासनास करण्यात आल्या आहेत. शहरातील सर्वाधिक लांबीचा हा उड्डाणपूल असणार आहे. दरम्यान या उड्डाणपुलाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे महापालिकेने 118 कोटी रुपये खर्च करून सिंहगड रस्त्यावर राजाराम पूल ते फनटाईम थिएटर दरम्यान 3 उड्डाणपूल बांधण्याचं काम हाती घेतलं. यातील राजाराम पूल चौकातील 650 मीटर लांबीच्या उड्डाणपुलाचं उद्घाटन काही महिन्यांपूर्वी झालंय. त्यानंतर आता 2120 मीटर लांबीचा विठ्ठलवाडी ते फन टाईम थिएटर या दरम्यानच्या उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालं असून तो उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. उड्डाणपुलाचे 100% काम पूर्ण झाले असून पुलावर पथदिवे आणि दिशादर्शक फलक बसवणं हे काम शिल्लक आहे. मात्र नागरिकांकडून तातडीने हा पूल सुरू करण्याची मागणी करण्यात येते. त्यानंतर महापालिका अधिकारी आणि संबंधित पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदारास उर्वरित कामे 8 दिवसांच्या आत पूर्ण करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेत. येत्या 27 एप्रिल रोजी उड्डाणपुलाचे उद्घाटन करण्याचे नियोजन असल्याचं यावेळी आयुक्तांकडून अधिकाऱ्यांना सांगण्यात आलंय. त्यानुसार पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात आली असून 26 एप्रिल पूर्वी सर्व कामे पूर्ण केली जाणार असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलंय.